नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता लावण्या जेव्हा ऑफिसमध्ये येते आणि त्यानंतर अर्णवशी बोलत असते कॅबिनमध्ये, तर अर्णव मात्र तिला तिच्या चुका दाखवतो. तेव्हा आता लावण्या चिडते आणि म्हणते, मी काय तुझी इथे असलेली एम्प्लॉई नाहीये किंवा ती ईश्वरी नाहीये, तू माझ्यावर असं सतत चिडचिड करत असणार आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो, तू ईश्वरी होऊ शकत नाही, तिच्यापेक्षा तू किती पटीने कमी आहे, ती तुझ्यापेक्षा बेटर आहे आणि तुला एवढंच वाटतं तर तू तुझ्या आईला एकदा फोन लावून विचार, त्यांनी मला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की तुला स्पेशल ट्रीटमेंट द्यायची गरज नाही, त्यांची मुलगी असली तरी सुद्धा तुला इथे एम्प्लॉई सारखीच वागणूक भेटली पाहिजे आणि तुला पटत नसेल तरी तू विचारू शकते फोन करून. आणि असं म्हणून आता अर्णव तिथून तिचा अपमान करून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता लावण्या अजूनच चिडते आणि जेव्हा तो तिची बरोबरी करतो ईश्वरीसोबत तेव्हा मात्र तिला अजून राग येतो आणि ऑफिसमधल्या गोष्टी ती फेकू लागते. नुसतं फक्त ईश्वरी ईश्वरी करत असतो, तिला इथनं बाहेर काढण्यासाठी एवढे प्रयत्न केले पण काहीच उपयोग नाही, पण तरी सुद्धा मी शांत बसणार नाही, तिला इथून काय आणि त्याच्या मनातून काय मी बाहेरून काढल्याशिवाय काय राहणार नाही, मी त्याला नक्की बाहेर काढणार असं ती मनाशी म्हणत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता शलाकाचा फोन पण राकेशकडे असतो, त्यामुळे आता इकडे नम्रता त्याला प्रश्न विचारते, तुमच्याकडे दोन दोन फोन आहेत का, तर तेव्हा तो नकार देणार. इतक्यातच आत्याही प्रश्न विचारते, कधी बोलला नाहीत तुम्ही, आणि तेव्हा आता ईश्वरीचा फोन येत असतो म्हणून राकेश फोन कट करतो. दुसरीकडे ईश्वरी विचार करते की शलाका माझा फोन का कट करते आहे, तेव्हा राकेश म्हणतो, नाही हो माझा फोन नाहीये हा, पण पुढे काय उत्तर द्यायचं ह्या गोष्टीचा तो विचार करतो. दुसरीकडे आता ऑफिसमध्ये ईश्वरी अर्णवला फाईल देते आणि त्यामध्ये चुका असतात, त्यामुळे अर्णव तिच्यावर ओरडतो, रात्रभर काय करत होतात आणि झोपा काढत होतात का असं वगैरे तो तिला ओरडून बोलतो. त्यामुळे आता ईश्वरी त्याच्याकडे रागानेच बघू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.